हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप गरजेचं असतं. चला तर मग सुरू करू आपला नवीन व्लॉग. आणि thank you so much की आपण आपले माझे सगळे आधीचे व्हिडिओ पाहत आहात, तुम्हाला ते आवडत आहेत, तुम्ही ते शेअर करत आहात आणि हा तुमचा भरभरून मिळालेला प्रतिसाद बघून मला खरंच खूप छान वाटतं आहे आणि अजून नवनवीन व्हिडिओज करण्यासाठी मला प्रेरणा मिळते. So thank you so much. So आजचा आपला टॉपिक आहे की काळ कितीही वाईट असू द्या, कितीही, जर ह्या 5 गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्या ना तर तुम्ही कुठल्याही काळावरती, कुठल्याही संकटावरती मात करू शकता आणि एकदम जोमाने परत उभे राहू शकता. तर आयुष्यामध्ये कित्येकदा फक्त आनंदाचे क्षण नाही आहेत, तर संकटं देखील येतात. जेव्हा आनंदाचे क्षण येतात तेव्हा आपल्याला सगळं किती छान वाटतं, पण जेव्हा संकटं येतात तेव्हा माणसं खचून जातात, निराश होतात. पण संकटामधूनच यशाची सुरुवात होते हे विसरू नका. सो सगळ्यात पहिला पॉईंट असा आहे की आज एक नवीन संधी आहे. आज उगवलेला दिवस, हा नवीन दिवस हा तुमच्या हातात आहे. गेल्या दिवशी, गेल्या काळामध्ये ज्या काही चुका झालेल्या आहेत त्या चुका सुधारण्याची नवीन संधी ह्या नवीन दिवसाने तुम्हाला दिलेली आहे. सो आधीच्या चुका ज्या आहेत त्या सगळ्या विसरून किंवा त्या बरोबर करण्याचा प्रयत्न तुम्ही आत्ता करू शकता. सो हा जो दिवस आहे त्याला तुम्ही एक नवीन सुरुवात कशी होईल या दृष्टिकोनाने पाहू शकता. सो नवीन संधीसाठी आजचा दिवस इम्पॉर्टंट आहे. सेकंड पॉईंट असा आहे की प्रत्येक अनुभव हा शिकवण देतो. जेव्हा तुमच्यावर कुठल्याही प्रकारची संकटं येतात ती तुम्हाला घाबरवण्यासाठी नसतात, तर तुम्हाला अधिक मजबूत करण्यासाठी असतात. प्रत्येक संकटातून, प्रत्येक वाईट काळातून तुम्ही काही ना काही शिकलं पाहिजे, त्याच्यातून काही ना काही पॉझिटिव्ह घेतलं पाहिजे आणि तीच शिकवण आपल्या पुढच्या काळामध्ये कशी उपयोगाला येईल हे बघितलं पाहिजे. त्यामुळे संकटांना कधीही घाबरून जाऊ नका, ती तुम्हाला मजबूत बनवतात आणि त्याच्यातून तुम्ही काहीतरी शिका. नेक्स्ट पॉईंट असा आहे की कितीही वाईट काळ आला तरी तुम्ही तुमच्यावरचा असलेला विश्वास गमावू नका. तुम्ही तुमच्यावर विश्वास ठेवा. आपल्यामध्ये ती शक्ती आहे की कितीही कठीण परिस्थिती आली तरी आपण त्यातून बाहेर पडू शकतो. आणि हा जर विश्वास तुमच्यामध्ये असेल ना तर काळ कितीही भयानक असू दे, तुम्ही त्यातून बाहेर होणारच. आणि त्यासाठी स्वतःवर विश्वास असणं खूप गरजेचं असतं आणि ती दैवी शक्ती देवाने प्रत्येकाला दिलेली आहे. सो स्वतःवर विश्वास ठेवा, पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा आणि तुम्ही आनंदाने आणि सकारात्मकतेने पुढे जाल आणि तुम्हाला नवनवीन चांगल्या संधी मिळतील हा ठाम विश्वास मी तुम्हाला देते.
आयुष्यात कितीही वाईट परिस्थिती आली तरी काय महत्त्वाचं असतं माहिती आहे? गती. गती महत्त्वाची आहे. तुमचा वेग थांबवू नका, तुमची गती थांबवू नका. कुठलंही काम करताना त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची असते. एक नियमितता, रोज ती गोष्ट करणं खूप गरजेचं असतं. एखाद्या ध्येयाकडे पोचण्यासाठी तुम्ही जर हळू वाटचाल करत असाल तरी चालेल, पण हळूहळू का होईना पुढे जात राहा. गरज नाही आहे की खूप जोरातच आणि जोमानेच एखादी गोष्ट लगेचच मिळायला पाहिजे. हळूहळू तुम्ही पावलं टाकत पुढे गेलात की रस्ता हा आपोआप तुम्हाला दिसेल. आणि धुक्याने आपल्याला एक गोष्ट नक्कीच समजवलेली आहे, आपल्याला लांबचं जरी दिसत नसलं तरी हळूहळू पावलं आपण पुढे टाकत गेलं की रस्ता आपोआप मोकळा होतो. आणि आयुष्याचं तसंच आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, तुमच्या गतीवर विश्वास ठेवा आणि पुढे जात राहा. नेक्स्ट पॉईंट असा आहे की समाधान आणि संयम ठेवा. प्रत्येक गोष्ट ही लगेचच मिळेल असं नाही, तर तुमचा विश्वास हवा की ही गोष्ट आपल्याला कालावधीने, थोड्या कालावधीने का होईना पण मिळेलच. प्रत्येक गोष्ट ही लगेचच मिळण्याची अपेक्षा केली ना की आपल्या अपेक्षांचा भंग होतो. तर आपल्या गतीवर विश्वास ठेवा, आपल्या स्वतःवर, ह्या सिच्युएशनवर, ह्या ब्रह्मांडावर विश्वास ठेवा की हळू का होईना पण तुम्हाला तुमचं ध्येय हे मिळेलच. आणि जे काही तुमच्याकडे आत्ता आहे त्याच्यामध्ये समाधानी राहायला शिका. आयुष्यामध्ये समाधानी राहणं खूप गरजेचं असतं. जो समाधानी आहे तोच आनंदी राहू शकतो. त्यामुळे काळ कितीही वाईट आला तरी स्वतःवर विश्वास ठेवून तुम्ही परत उठून तुमच्या ध्येयाकडे वाटचाल चालू ठेवा. जीवनातील प्रत्येक परिस्थितीमध्ये संधी लपलेली असते. तुम्ही तुमच्या अपयशाकडे कसे बघता, एका पराभवाने का एका नवीन संधीने बघता, हे तुमच्यावर अवलंबून असतं, तुमच्या दृष्टिकोनावर अवलंबून असतं. काळ कितीही वाईट आला तरी खचायचं नाही, तर त्याच्यामध्ये देखील काहीतरी चांगलं घडलंय हे शोधायचं असतं, जोमाने उभं राहायचं असतं. आणि जर तुम्ही सकारात्मकतेने ह्या सगळ्या गोष्टी फॉलो केल्या तर आयुष्यात कितीही कठीण काळ येऊ द्या, तुम्ही खचणार नाही. कारण तुमचा तुमच्यावरती विश्वास असेल की मी माझी सगळी कार्य साध्य करू शकतो, मी माझं ध्येय मिळवू शकतो. आणि आपला लास्ट पॉईंट असा आहे की आजचा आनंद घ्या. काल जे काही घडलंय त्याचं दुःख करत बसू नका. आजच्या वर्तमानामध्ये तुम्ही जगा, मगच तुम्ही आनंदी राहू शकता. जे घडलं त्याला घडायचंच होतं, पण आता जे घडणार आहे ते तुमच्या हातात आहे. पण त्यासाठी तुम्ही आजचा दिवस छान घालवणं, आज तुम्ही हॅपी राहणं हे खूप गरजेचं आहे.
सो मित्रांनो, जीवनामध्ये कितीही चढ उतार आले तरी आजचा दिवस तुम्हाला नवीन संधी देतो. त्यामुळे संकटांवर मात करा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि संकटांना, अपयशाला एक नवीन संधी म्हणून बघा. नवीन जोमाने तुम्ही उभं राहा, मगच काळ कितीही वाईट आला त्यातून तुम्ही बाहेर पडू शकता आणि दुसऱ्यांनाही त्याच्यातून बाहेर काढण्यासाठी तुम्ही मदत करू शकता. सो तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा नवनवीन व्हिडिओसाठी फॉलो करा. भेटू आता आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन टॉपिक घेऊन. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, समाधानी राहा, पॉझिटिव्ह राहा आणि दुसऱ्यांना देखील पॉझिटिव्ह राहण्यासाठी मनवा. Thank you and bye bye.